बातमीपत्र सविस्तर पाहूया आणि पुण्यातल्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. सुरक्षेसाठी स्वारगेट आगारानं पोलिसांना पत्र दिलेलं होतं. 27 जानेवारीला आगारानं सुरक्षेची मागणी देखील केलेली होती आणि पत्रानंतरही आगाराला सुरक्षा पुरवली नसल्याची माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांना दिलेलं पत्र हे जय महाराष्ट्राच्या हाती लागलेलं आहे. 27 जानेवारीला आगारानं सुरक्षेची मागणी केलेली होती. पोलीस प्रशासनाकडे ही मागणी करण्यात आलेली होती. पत्र हे 27 जानेवारीला देण्यात आलेलं होतं. मात्र पत्रानंतरही आगाराला सुरक्षा पुरवली नसल्याची माहिती आता आगारानं दिलेली आहे. पुणे पोलिसांना दिलेलं पत्र हे जय महाराष्ट्राच्या हाती लागलेलं आहे. पुण्यामध्ये सकाळी पहाटे 5:30 वाजता एका 26 वर्षीय तरुणीवरती अत्याचार झालेला आहे आणि त्यानंतर आता प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. 23 जे कर्मचारी आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या आदेशानंतर 23 कर्मचाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे. मात्र या सगळ्या याच्यावरून आता अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. सुरक्षेसाठी स्वारगेट आगारानं पोलिसांना पत्र दिलेलं होतं आणि 27 जानेवारीला आगाराची सुरक्षा ठेवण्यासाठी हे पत्र जवळच्या स्वारगेटच्या पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं होतं. मात्र पोलिसांनी ह्या पत्राची दखल घेतलेली नाही आणि आज जी घटना घडलेली आहे त्यानंतर हे पत्र आता समोर आलेलं आहे. आगाराला सुरक्षा पुरवली नसल्याची माहिती समोर आली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, अनेक प्रश्न आता या घटनेनंतर उपस्थित झालेले आहेत. एक एक प्रश्नांचा खुलासा समोर येऊ लागलेला आहे. तत्पूर्वी एक पत्र आगारानं पुण्यातल्या पोलिसांना दिलेलं होतं, मात्र पत्राची पोलिसांनी दखल घेतलेली नाहीये.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर पुणे पोलिसांनी ही सगळी सुरक्षा जी आहे ती डेपोची आहे असं प्रकारचं म्हणणं जे आहे ते मांडलेलं पाहायला मिळत आहे. परंतु स्वारगेट आगाराने मागील काही महिन्यांपासून, साधारणतः वर्षभरापासून अनेक पत्र जी आहेत ती पुणे पोलिसांना सुरक्षेबाबत दिलेली होती की इथली सुरक्षा व्यवस्था ही जबाबदारी पुणे पोलिसांची देखील आहे, पुणे पोलिसांनी देखील या ठिकाणी बंदोबस्त जो आहे तो लावला पाहिजे अशा प्रकारचा पत्रामध्ये उल्लेख होता. परंतु या सगळ्याकडे जे आहे ते दुर्लक्ष पुणे पोलिसांकडून केलं गेलं का? जी माहिती या आगारातल्या सूत्रांकडून मिळते त्याच्या अनुषंगाने तर आमच्याकडे तितकंसं मनुष्यबळ नाही आहे, त्यामुळे आम्ही इथे सुरक्षा पुरवू शकत नाही असं तोंडी देखील काही पोलीस अधिकाऱ्यांनी आगारातल्या काही कर्मचाऱ्यांना सांगितलेलं पाहायला मिळतंय. अनेक पत्र जी आहेत ती आता जय महाराष्ट्राच्या हाती लागलेली पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या पत्रांवरती पोलिसांकडून पोच देखील दिलेली आहे. परंतु आगाराची सुरक्षा नेमणं किंवा या ठिकाणी पेट्रोलिंगला किंवा बंदोबस्तासाठी इथे काही माणसांची नेमणूक करणं, सुरक्षा कर्मचाऱ्यांची, पोलीस कर्मचाऱ्यांची जी आहे ती नेमणूक करणं हे काम पुणे पोलिसांचं असताना देखील इथून पत्र जाऊन देखील हे नेमण्यात आलं नाही आणि त्यानंतर आता ही मोठी दुर्घटना जी आहे, अत्याचाराची घटना जी आहे ती पुण्यामध्ये घडलेली आहे. त्यामुळे आता पुणे पोलिसांकडून इथून पुढे तरी या सगळ्या बाबतीत कठोर पावले उचलत या स्वारगेट बस आगाराला कर्मचारी दिले जात आहेत का, इथे पेट्रोलिंग होईल का, किंवा राज्यभरातून नागरिक जे आहेत ते या स्वारगेट डेपोमध्ये येत असतात, अनेक महिला ज्या आहेत त्या रात्री अपरात्री प्रवास करत असतात, पहाटेचा प्रवास करत असतात, त्यांची सुरक्षता हे पुणे पोलिसांना महत्त्वाचं क्रमक्ष वाटत नाही का, हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उद्भवतोय. आपण जी पत्र आपल्या स्क्रीनवरती पाहतोय ही पत्र आपल्याकडे जी पाहायला मिळतात त्याच्यामध्ये वेगवेगळी कारणं आहेत आणि त्या वेगवेगळ्या कारणांच्या अनुषंगाने बंदोबस्त जो आहे तो वेळोवेळी पुणे पोलिसांकडे मागण्यात आलेला होता, परंतु यातून जे आहे ते काही साध्य झालं नाही आणि त्यानंतर आता ही दुर्दैवाने घटना घडलेली आहे आणि आता या घटनेला जबाबदार कोण, काही सुरक्षा रक्षकांची निलंबन परिवहन खात्याने केलेलं आहे, परंतु यामध्ये पोलिसांचा देखील रोल आहे, कारण का अगदी 100 मीटर अंतरावरती स्वारगेट पोलीस स्टेशन आहे, स्वारगेटच्या अगदी समोर हे पोलीस स्टेशन आहे, स्वारगेट पोलीस स्टेशन, त्या पोलीस स्टेशनपासून अगदी काही अंतरावर ही संपूर्ण घटना घडली आणि पुणे पोलिसांनी याची सुरक्षता, डेपोची सुरक्षता हे आमचं काम नाही, इथं इतर कर्मचारी जे आहेत ते स्वारगेट डेपोने नेमलेले आहेत अशा प्रकारचं स्पष्टीकरण जे आहे ते दिलेलं आहे. परंतु या पत्रांच्या माध्यमातून यापूर्वीच बंदोबस्त वेळोवेळी जो आहे तो स्वारगेट डेपोने पुणे पोलिसांकडे मागितला होता, परंतु तो दिला गेला नाही अशा प्रकारचं मत जे आहे ते समोर आलेलं आहे. त्यामुळे या सगळ्याची चौकशी आता इथून पुढच्या काळामध्ये होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.